नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर. आज 28 जुलै 2024 रोजी चंद्रपूर जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा जो लेखी पेपर झालेला आहे, या पेपरमधील मराठी व्याकरणच्या प्रश्नांची संभाव्य उत्तरं आपण बघूया. मित्रांनो, या पेपरमध्ये मराठी व्याकरणचे क्रमगत प्रश्न नाही आहे, तर ज्या ज्या ठिकाणी ज्या क्रमावर मराठी व्याकरणचे प्रश्न आले आहे, या मराठी व्याकरणच्या प्रश्नांची संभाव्य उत्तरं आपण बघूया. तर या पेपरमध्ये मित्रांनो 16वा प्रश्न जो आहे मराठी व्याकरणशी संबंधित होता. बघा, नागपूरची 16वा प्रश्न, नागपूरची संत्री हे कोणते विशेषण आहे? तर संत्री हे नाम आहे आणि नागपूर या नामापासून बनलेला नागपूरची हा शब्द जो झालेला आहे संत्रीबद्दल जास्तीची माहिती देण्यासाठी तयार झालेला आहे. तर नागपूरची हा जो शब्द आहे मित्रांनो, संत्रीबद्दल जास्तीची माहिती देते. अशा वेळेस नामाचा उपयोग विशेषण म्हणून केलेला असतो, म्हणून याला ड बरोबर राहील या उत्तर, नाम साधित विशेषण. 17वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? तर मित्रांनो पहिलाच ऑप्शन आहे तुमचा आन्सर उपरणे, कारण उपरणे म्हणजे अंगावर एखादं वस्त्र पेरणे, वेचणे, उपनणे हे तीनही क्रियापद आहे. उपरणे हे मात्र अंगावरील वस्त्र यासाठी वापरलेला शब्द असल्याने 1 नंबर याचा आन्सर राहील, जो क्रियापद नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे 18वा, अपूर्ण भूतकाळ म्हणजे चालू भूतकाळाचं उदाहरण, म्हणजे काहीतरी क्रिया भूतकाळात चालू असल्याचा बोध होत असेल तेव्हा तो चालू भूतकाळ राहतो, म्हणजे अपूर्ण भूतकाळ. यूट्यूबला मी यावर लेक्चर पण टाकलेलं होतं. काल दुपारी 1पासून तर संध्याकाळी 7पर्यंत मराठी व्याकरणची कार्यशाळा मी घेतली होती, म्हणून थोडासा आवाज बसला आहे, आवाजाबाबत थोडं समजून घ्याल. तर 18वा प्रश्न आहे, अपूर्ण भूतकाळाचे उदाहरण निवडा. म्हणजे अपूर्ण भूतकाळ म्हणजेच चालू भूतकाळ. मी पत्र लिहिले होते, लिहिले म्हणजे क्रिया पूर्ण झाली, होते म्हणजे पूर्ण भूतकाळाचं उदाहरण आहे, म्हणजे हे आन्सर येणार नाही. मी पत्र लिहिले म्हणजे हा या वाक्यामध्ये पत्र लिहिले म्हणजे धातूला डायरेक्ट लालिले असलं की साधा भूतकाळ, म्हणजे हा साधा भूतकाळ आहे. मी पत्र लिहित होतो, लिहित म्हणजे चालू आहे क्रिया आणि होतो म्हणजे भूतकाळ. लिहित होतो हा काय आहे आपला अपूर्ण भूतकाळ म्हणजे चालू भूतकाळ. मी पत्र लिहित असे म्हणजे हा रीती भूतकाळाचं उदाहरण आहे, डवाला. क तुमचा आन्सर बरोबर राहील. 19वा प्रश्न आहे, त्रिभुवन या शब्दातील समास कोणता? त्रिभुवन म्हणजे तीन भुवनाचा समूह, म्हणजे द्विगु तत्पुरुष समास. संख्यावाचक पद जर राहिलं तर तो द्विगु समासाचं उदाहरण आहे, हे समजून घ्यायचं आहे तुम्हाला. मी कालच्याही सेशनमध्ये सांगितलं पण होतं आणि बॅचमध्ये पण आपण पाहिलेलं होतं. काल जी कार्यशाळा घेतली आपण फ्रीमध्ये, तर त्यामध्ये सुद्धा यावर आपण चर्चा केली आहे. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली.
या वाक्यामध्ये लागल्या हा एक क्रियापद आणि सुरू झाली हा दुसरा, दोन क्रियापद आहे आणि आणीनं दोन्ही वाक्य जोडले आहे. आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडल्यामुळं हा वाक्य तर संयुक्त झाला. आणि या वाक्यात काय आहे? आणि हे काय आहे? तर आणि मित्रांनो हा काय आहे? समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय क्रमांक 1 अ हाच पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 36 हा मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न आहे. सलाते सलनाते हे कोणत्या दोन विभक्तीचे प्रकार आहे? सलाते आणि सलनाते हे द्वितीय आणि चतुर्थी, म्हणजे पर्याय क्रमांक डी बरोबर राहणार आहे. नंतर आहे 37, एखाद्या गोष्टीला पर्याय सुचवायचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापरतात? जसं पर्याय सुचवायचे असेल तर त्याला आपण विकल्प चिन्ह वापरतो मित्रांनो. आणि 14 जुलैला आपण कार्यशाळा घेतली आहे. चिन्ह, मनी, वाक्यप्रचार हे पूर्ण रटून दिलं होतं मी. यूट्यूबवर तुम्ही पाहूसुद्धा शकता. 14 तारखेची जी कार्यशाळा आहे त्यामध्ये आपण हे कव्हर केलं होतं. त्याचबरोबर काल मात्र आपण व्याकरण, समास, प्रयोग, अलंकार बाकीच्या सर्व गोष्टी पाहिल्या. आणि मित्रांनो 14 जुलैला जी कार्यशाळा मी घेतली होती त्यामध्ये चिन्ह, त्याचबरोबर शब्दसंग्रह, त्याचबरोबर मनी, वाक्यप्रचार, लेखक, टोपणनाव ह्या सर्व गोष्टी रट्टा मारून दिल्या होत्या तुम्हाला आणि नोट्ससुद्धा दिली होती, चिन्हसुद्धा शिकवलेलं आहे तुम्हाला मी. ठीक आहे. हां, आणि तुम्ही आले होते, जे आले नसेल त्यांचा गैरसमज झाला असेल, पण वर्गात शिकवलेला आहे, यूट्यूबला प्रूफ आहे, शिकवलेलं आहे हे चिन्ह. तर याचा ॲन्सर काय आहे मग 37चा? क, विकल्प चिन्ह. त्यानंतर 38वा प्रश्न बघा, अशुद्ध शब्द ओळखा. अ दिला आहे तारापूर आणि ब दिला सोलापूर. हे तुम्हाला मी शब्दसिद्धीत शिकवलं होतं, बोललोसुद्धा होतो आणि त्याचबरोबर शब्दसंग्रहामध्ये पण. ठीक आहे, की कोणत्याही शब्दाला शेवटी जर पूर प्रत्यय जोडला असेल तर तो पूरमधला उकार हा दीर्घ पाहिजे. फारशी प्रत्यय म्हणजे फारशी प्रत्ययमध्ये ह्या पूरमध्ये र पचा जो उकार आहे हा दीर्घ पाहिजे. तर इथं सोलापूरमध्ये बरोबर आहे, तारापूरमध्ये पूर हा पचा उकार इथं काय केला आहे, दीर्घ पाहिजे, त्यांनी ऱ्हस्व दिला आहे. तर तारापूरमध्ये पूरचा जो पचा उकार आहे तो दीर्घ पाहिजे, त्यांनी ऱ्हस्व केला म्हणून हा चुकला, अ चुकला, फक्त ब बरोबर. तर इथं दिलं आहे अ व ब दोन्ही अशुद्ध शब्द आहेत, अ व ब दोन्ही शुद्ध शब्द आहेत. तर तारापूरमध्ये पचा उकार चुकलेला आहे, ब सोलापूरमध्ये पूर हा शब्द इथं बरोबर आहे, सोलापूर. तर फक्त ब बरोबर असं इथं पर्याय द्यायला पाहिजे होता, परंतु इथं दिला गेला नाही. त्यामुळं 38वा प्रश्न मी सध्या हॅशमध्ये टाकत आहे. ठीक आहे, याचा ॲन्सर मला वाटते रद्द होऊ शकते हा प्रश्न. ठीक आहे, त्यानंतर 39वा प्रश्न आहे, प्रामाणिकपणा हे रिकामी जागा आहे. तर प्रामाणिकपणा, प्रामाणिक या गुणाला पणा जोडला आहे, पणपणा जोडलेले शब्द हे भाववाचक नाम असते, म्हणून ड याचा ॲन्सर बरोबर राहील. विद्वानला स्त्रीलिंगी रूप आहे मित्रांनो विदुषी, पर्याय क्रमांक ब. ठीक आहे, हे आपल्या शब्दसंग्रहाच्या नोट्समध्ये हे चिन्हाचे नियम, शब्द वगैरे हे सर्व गोष्टी तुम्हाला मी कव्हर करून दिल्या होत्या. 52 पेजची जी PDF दिली होती तुम्हाला आणि वर्गात पण नोट्स दिली होती. ठीक आहे, महत्त्वाच्या पेपरच्या दृष्टीने महत्त्वाचे काही घटक दिले होते. नंतर मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्न बघा.
56वा प्रश्न मराठी व्याकरणाशी संबंधित आहे. पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते? तर हा सोपी प्रश्न होता, याचा आन्सर क येणार आहे, ए ऐ ओ औ. ठीक आहे, मग इथं ओपर्यंत दिला आहे तर 3 नंबर आन्सर बरोबर आहे. 57 आहे, वाक्यातील अर्थालंकार ओळखा. आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी कालही झाला पण. म्हणजे मित्रांनो इथं एक उपमेयाला उपमेय दुसऱ्या कोणाशी तुलना होत नाही अशा स्वरूपाचं वर्णन, म्हणजे ताजमहलसारखा महल म्हणजे ताजमहलच, आईसारखी मायाळू म्हणजे आईच, अशा स्वरूपाचं वर्णन याला आपण म्हणतो अनन्वय अलंकार. त्यानंतर आहे 58वा प्रश्न, जिंकू किंवा मरू भारतभूमीच्या शत्रुसंगे युद्ध आमुचे सुरू. तर हा रससुद्धा आपण कव्हर केला होता त्याचमध्ये, कालही शिकवलं आहे मी तुम्हाला रस मोफत कार्यशाळात. 14 तारखेला पेपर जेव्हा चालू होऊन जाते त्याच्या अगोदरही आपण कार्यशाळा मोफत घेत असतो पूर्ण. तर 7-7, 6-6, 7-7 तासाची पूर्ण व्याकरण तुम्हाला मी शिकवलेलं आहे. म्हणून काल शिकवलं म्हणून तर आज गळा बसला. आणि बॅचमध्ये तर शिकवलेलं राहतेच. बॅच झाली की तुम्हाला मी 2-2.5 महिने स्वतः वाचा असं म्हणत असतो आणि मग मी परत तुम्हाला पेपराच्या आधी कार्यशाळामध्ये पूर्ण मोफत सराव सिंहावलोकन करून देत असतो. त्याचा फायदा नक्की तुम्हाला चांगला झाला असेल. ठीक आहे. मग जिंकू किंवा मरू भारतभूमीच्या शत्रुसंगे युद्ध आमचे सुरू, यामध्ये कोणता रस आहे? वीर रस आहे. रस पण तुम्हाला शिकवलेला आहे. काही लोक अलंकारपासून बॅच सोडून देते, त्याला पर्याय नाही आता, नाही तर वाटत असेल की सरनी शिकवलं नाही. हे सर्व गोष्टी कवर केलेल्या आहे. ग्रुपवर तुम्ही आपल्या ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही मेसेज करू शकता की याच्यातलं सरांनी कोणतं नाही शिकवलं, तर तुम्हाला कळून जाईल का पोरं रिप्लाय देतील माझ्या आधीच का शिकवलेलं आहे म्हणून. मग आहे 59वा प्रश्न, चांदणे असलेला पंधरवडा, याला मित्रांनो आपण शुक्ल पक्ष म्हणतो. आणि अंधाराचा जो पंधरवडा असते त्याला आपण कृष्ण पक्ष म्हणत असतो. इथं चांदणे असलेला म्हटलं आहे म्हणून याचा आन्सर काय येते आहे? शुक्ल पक्ष. जेथे म्हणजे ज्या ठिकाणी, जेथे जातो तेथे म्हणजे त्या ठिकाणी, जेथे जातो तेथे तू माझ्या सांगती, हे कोणत्या प्रकारचे क्रियाविशेषण आहे? जेथे तेथे, जेव्हा तेव्हा, हे मित्रांनो काय असते? स्थलवाचक. म्हणून क याचा आन्सर बरोबर राहणार आहे. त्यानंतर पुढचा बघा, मराठी व्याकरणाशी संबंधित 76वा प्रश्न आहे. पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होते? फुकट जाणे हे इथं लागू होईल. 77 आहे प्रश्न, मन पूर्ण करा. शिकलेली बुद्धी आणि मित्रांनो बांधलेली शिदोरी, बांधलेली शिदोरी फार काळ टिकत नाही. तर बांधलेली शिदोरी हे इथं एक ब योग्य आन्सर राहणार आहे. पुढील शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. समाजाची सेवा करणारा, तर समाजाची सेवा करणारा म्हणजे काय? समाजसेवक.
ठीक आहे. त्यानंतर आहे समाजसेवक. आणि समाजकंटक कशाला म्हणतात? म्हणजे जे थोर आधीचे पदव्या वगैरे राहतात, पाणिनी म्हणा किंवा समाजसुधारक म्हणा, क्रांतिकारक, असे जे पदव्याचे जे शब्द असतात हे स्वतःच्याच मनानं, काहीही आपले कार्य नसताना पण स्वतःच्याच मनानं स्वतःच्या नावासमोर असे जे पदवीसारखे शब्द स्वतःहून काही लोक जोडत असतात, तशा लोकांना काय म्हणत असतात? समाजकंटक म्हणत असतात. समाजकंटक म्हणजे काय? स्वतःच्याच मनानं आपले वेगवेगळे अलंकारिकसारखे शब्द नावाच्या पुढे वापरणं, त्यांना समाजकंटक म्हणतात. समाजाचे दोषी कंटक म्हणजे काटाही होते. तर थोडक्यात पाहिलं तर म्हणजे त्या पद वापरल्यामुळं खोटी स्तुती आपल्या नावाची मोठेपणा दाखवण्यासाठी करणारे लोक म्हणजे समाजकंटक. आणि समाजाची सेवा करणारा जो असतो त्याला म्हणतात समाजसेवक. ठीक आहे. त्यानंतरचा 79वा प्रश्न आहे. 79वा प्रश्न आहे, केलेल्या उपकाराची जाण नसणारा. मग जाण नसणारा म्हणजे कृतघ्न, घ्न म्हणजे न जाणणारा. आपण हे उपपद तत्पुरुष समासामध्ये पण पाहिलेलं होतं, कालही याच्यावर चर्चा केली आपण कार्यशाळेत. आणि कृतज्ञ म्हणजे केलेले उपकार जाणणारा असा होत असतो. कृतघ्न म्हणजे केलेले उपकाराची जाण न ठेवणारा. ठीक आहे. हां, 80 प्रश्न क्रमांक, सूर्य हा शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द निवडा. तर मित्रांनो सूर्य म्हणजे काय, तर हे नोट्समध्ये आहे कव्हर केलेलं आपण, आणि सर्वच पुस्तकात पण आहे, तुमचंही वाचलेलं असं नाही. तर सूर्य म्हणजे भास्कर होतो, सूर्य म्हणजे प्रभाकर होतो, सूर्य म्हणजे आदित्यसुद्धा होतो. सुवर्ण म्हणजे मित्रांनो सोनं होते. आपल्या नोट्समध्ये सूर्य या शब्दाच्या खालीच सोनं शब्दासाठी पर्याय शब्द दिले आहे समानार्थी, त्याच्यात आहे हा सुवर्ण म्हणजे सोने होते, सूर्य होत नाही, म्हणून ब सूर्यासाठी नसलेला पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरणचे पुढं प्रश्न बघा. पुढील पर्यायापैकी कोणत्या पर्यायातील जोडी विरुद्धार्थीची नाही? विरुद्धार्थीची नाही म्हणजे चारपैकी तीन विरुद्धार्थीची जोडी आहे, एक नाही आहे अशी ओळखायची आहे. हर्ष म्हणजे खेद विरुद्धार्थी आहे, क्षती म्हणजे लाभ हे सुद्धा विरुद्धार्थी आहे, फिर्यादी आरोपी हे सुद्धा विरुद्धार्थी आहे, आणि आदी म्हणजे सुरुवात आणि प्रारंभ म्हणजे सुरुवात हे समानार्थी झाली. आदीला विरुद्धार्थी शब्द काय पाहिजे होता? आदीला आरंभ नाही, आदीला पाहिजे होता अंत. ठीक आहे, अंत. कोणता अंत? आदी अंत म्हणजे आरंभ हा इथं चुकला आहे, म्हणून ड तुमचा ॲन्सर बरोबर राहणार आहे, चुकीचा पर्याय म्हणजे विरुद्धार्थीची जोडी ही इथं चुकली, म्हणून पर्याय नंबर उत्तर ड बरोबर.
काल फार पाऊस झाला वाक्यप्रकार ओळखा. मग काल फार पाऊस झाला म्हणजे एक विधान पण आहे आणि एक त्याच्यात होकार पण आहे. म्हणजे हा काय आहे? एक विधानार्थी आणि होकारार्थी पण आहे. तर असं कंसात लिहून विधानार्थी होकारार्थी किंवा विधानार्थी हा प्रत्येक वाक्य नकारार्थी राहते, विधानार्थी नकारार्थी, ह्या गोष्टी तुम्हाला मी लिहून दिलेल्या आहे. कालही रिपीट झालं होतं. ठीक आहे, बॅच झाल्यानंतर मी परत तुम्हाला मोफत कार्यशाळा पण घेत असतो, त्याचा फायदा तुम्हाला झाला असेल. नंतर आहे मी चहा घेतला या वाक्याचे कर्मणी प्रयोगामध्ये रूपांतर करा. मित्रांनो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला ने तृतीया किंवा षष्ठी किंवा विभक्ती प्रतिरूपक कडून हा शब्द जोडून पाहिजे असते. मग मी पहिल्या पर्यायामध्ये मी चहा घेणार होतो म्हणजे मी हा कर्ता प्रथमात आहे म्हणजे कर्तरी प्रयोग. दुसरा पर्याय बघा, माझ्याकडून, कडून हा विभक्ती प्रतिरूपक शब्द किंवा जोडलेला आहे आणि माझ्याकडून चहा घेतला गेला म्हणजे कर्त्याला जेव्हा कडून लागून येते आणि अशा वेळेस तो मित्रांनो नवीन कर्मणी किंवा कर्म करतो, कर्मणी प्रयोगाचं उदाहरण राहते, म्हणून ब तुमचा आन्सर बरोबर राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे 99 प्रश्न, मेघासम तो श्याम सावळा या वाक्यात काय ओळखायचं आहे? या वाक्यात अलंकार ओळखा. म्हणजे मेघासम, सम सारखा समान शब्द आला की कोणता अलंकार होत असतो मित्रांनो? समसारखा समान शब्द आला की कोणता अलंकार होत असतो? उपमा अलंकार. म्हणून 4 नंबर याचा आन्सर काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, जो जे जे जेजाजी ही सर्वनामाची रूपे कोणत्या प्रकारातील आहे? तर जो जे जे मित्रांनो हे कोणते आहे? संबंधी सर्वनाम आहे. क याचा आन्सर बरोबर आहे. अशा प्रकारे आज चंद्रपूरला जो पेपर झाला यामधील मराठी व्याकरणचे संभाव्य उत्तर आपण पाहिले. धन्यवाद.